नमस्कार, शोध इतिहासाच्या चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत. शोध इतिहासाच्या चॅनलवरती आज आपण पाहणार आहोत देवालय. देवालय या लेखामध्ये शिवालय म्हणून एक मंदिर आहे. हे मंदिर आहे वाटेगाव, तालुका वाळवा या ठिकाणी आढळलेले हे शिवमंदिर आहे. हारी गुरुवाचे गुरु ब्रह्मचारी बाळकृष्ण महाराज यांनी शके 1615 साली या देवालयाची स्थापना केलेली आहे. आणि या देवालयाच्या ठिकाणी आपले परममित्र श्रीयुत संतोष चंदने यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणी एक शिलालेखही लिहिलेला आहे, तो या आपल्याला यामध्ये दिसत आहे. तसेच हे हेमाडपंथी मंदिर आहे, यावरती आखीव रेखीव अशा काही खुणा चिन्ह या ठिकाणी कोरलेले आहेत. त्याचबरोबर एक शिवमंदिर आणि त्यामध्ये शिवाची मूर्ती तसेच गणपतीचं त्या ठिकाणी मूर्तीवरती मी कोरलेलं असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. असे ही सुंदर असं हेमाडपंथी बांधकाम केलेलं हे शिवालय हे वाटेगाव, तालुका वाळवा या ठिकाणी आढळून आलेले आहेत. अतिशय सुरेख असे नंदी या ठिकाणी आहेत आणि ही सर्व माहिती आपले इतिहास अभ्यासक श्री संतोष चंदने यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.